चिंचणी ते भैरववाडी या रस्त्याच्या पुनर्डांबरीकरणाबाबत शाखा अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग यांना निवेदन. तासगाव तालुक्यातील भैरववाडी नवी चिंचणी ते चिंचणी या दोन पूर्णांक दोन किलोमीटर लांबीच्या रस्त्याच्या पुनर्डांबरीकरणाबाबतचं निवेदन शाखा अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग पी डब्ल्यू डी तासगाव सांगली यांच्याकडे देण्यात आलं. सदरचा रस्ता हा पूर्णतः खराब झाला असल्याकारणानं तसेच तो भैरववाडीतून तासगावला जोडला जात असल्यानं या रस्त्यावरून बरीच रहदारी असते. याच रस्त्यावरून रोज विद्यार्थी, शेतकरी, वयोवृद्ध, गावकरी नेहमी ये जा करत असतात. खराब रस्त्यांमुळे सर्वांनाच नाहक त्रास सहन करावा लागतोय. तरी सदर रस्त्यांची पाहणी करून पुन्हा डांबरीकरण करण्याबाबतचं निवेदन सामाजिक कार्यकर्त्या संपादिका सौ योगिता माने यांनी शाखा अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग तासगाव यांच्याकडे एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सुपूर्द केलं. यावेळी शिवसेना तालुका प्रमुख प्रदीप काका माने पाटील, अमोल माने, पत्रकार अजय जाधव, पत्रकार प्रकाश माळी उपस्थित होते. सदरचा रस्ता दोन हजार नऊ ते दहा साली प्रधानमंत्री ग्रामसडक योजनेतून झालेला होता. त्यानंतर दोन हजार अठरा पासून सार्वजनिक बांधकाम विभागाकडे वर्ग करण्यात आला. तब्बल पंधरा वर्षापासून रस्त्यांची देखभाल दुरुस्ती नुसती नावापुरतीच आणि निकृष्ट दर्जाची होते. अद्याप रस्त्याची दुरावस्था टळली नाही. विषयाचं गांभीर्य लक्षात घेता पीडब्ल्यूडीनं लक्ष घालून सदरचा रस्ता त्वरित डांबरीकरण करून द्यावा अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली. पुढील कारवाईसाठी निवेदनाचा विचार केला जाईल असं आश्वासन संबंधित विभागाकडून देण्यात आलं. तसं लेखी पत्र देखील संपादिका SK news marathi यांच्या नावे देणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. SK news marathi Tasgaon प्रतिनिधी.